Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
काल कोंडाईबारी घाटात एका तरुणाचा मृतदेह आढळल्याने त्या परिसरामध्ये खळबळ उडाली होती आणि पोलिसांनी अवघ्या अठ्ठेचाळीस तासातच आरोपींना त्याबाबत अटक केलेली आहे. त्याबाबत सविस्तर असे की, कुटुंबातील दारूच्या व्यसनामुळे कुटुंबियांना त्रास देणाऱ्या सईद शहा चिराग शहा फकीर राहणार विसरवाडी याचा त्याच्या पुतण्याने आणि मित्राच्या मदतीने निर्घृण खून केला आहे. त्यानंतर मृतदेह कोंडाईबारी घाटातील चाळीस फूट खोल दरीत फेकून देण्यात आला. धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग व साक्री पोलिसांनी अवघ्या अठ्ठेचाळीस तासात गुन्ह्याचा उलगडा करून आरोपींना अटक केली आहे. दिनांक सात जानेवारी रोजी सईद शहा पुन्हा दारूच्या नशेत पुतण्याच्या गॅरेजवर पोहोचला आणि शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. याचा राग आल्याने पुतण्या अवेश सलीम शहा याने मित्र सोहेल उर्फ बबलू मुबारक शहा याच्या मदतीने सईदला मारुती स्विफ्ट कारमधून कोंडाईबारी घाटात नेले. रस्त्यात सईदने त्या तोंड काळ्या रुमालाने बांधून हातपाय दोऱ्यांनी जखडले. जिवंत असतानाच त्याला घाटातील पुलावरून चाळीस फूट खोल दरीत फेकून दिले. साक्री पोलीस ठाण्याच्या पथकाने घटनास्थळी फॉरेन्सिक आणि फिंगरप्रिंट ब्युरोच्या साहाय्याने तपास केला. मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी मृताचे फोटो व्हॉट्सअपवर पुन्हा व्हायरल केले. मृतकाचे नातेवाईक साक्री येथे येऊन ओळख पटवताच पोलीस तपास पथकाने पुतण्यावर संशय घेतला. चौकशीत आरोपी अवेश सलीम शाह याने खुनाची कबुली दिली आहे. त्याच्या मित्राला देखील अटक करण्यात आली असून गुन्ह्यात वापरलेली मारुती स्विफ्ट कार जप्त करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस अधीक्षक निरीक्षक श्रीराम पवार, पोलीस उपनिरीक्षक अमित माळी, साक्री पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाने, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल बागुल, धुळे अन्वेषण गुन्हे शाखेचे पोलीस व साक्री पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार यांनी अत्यंत जलद तपास करून गुन्हा उघडकीस आणला. स्थानिक गुन्हे शाखा आणि साक्री पोलिसांच्या संयुक्त कामगिरीमुळे गुन्हेगारांना गजाआड करण्यात यश आले आहे. दारूच्या व्यसनामुळे कुटुंबांमध्ये होणाऱ्या कलहाचे हे आणखीन एक गंभीर उदाहरण आहे. पोलिसांच्या वेगवान आणि प्रभावी तपासामुळे आरोपींना शिक्षा मिळ मिळण्याची आशा निर्माण झाली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मेटकर, विसरवाडी, नवापूर.
अ, दिनांक अकरा जानेवारी रोजी साक्री पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कोंडाईबारी घाटामध्ये एक अनोळखी डेड बॉडी मिळून आली होती. सदर अनोळखी डेड बॉडीची ओळख पटवण्याकामी अ, समांतर तपास करत असताना आमची स्थानिक गुन्हे शाखा असेल किंवा अ, पोलीस स्टेशन साक्रीचे आमचे प्रभारी अधिकारी असतील, त्यांनी संयुक्त प्रयत्न केले आणि त्याच्यातून जो सदरचा मयत इसम आहे तो नंदुरबार जिल्ह्यातील राहणारा असून सईद शाह चिराग शाह फकीर असा असल्याचे निष्पन्न झाले आणि त्यावरून सदर गुन्ह्याचा तपास करत असताना मग त्याच्यामध्ये त्याच्यातीलच जे त्याचे नातेवाईक होते मैताचे, त्याचे दोघांचे आरोपींची नावं आहेत. एक आहे आवेश सलीम शाह वय चोवीस वर्ष आणि दुसरा आहे सोहेल उर्फ बबलू मुबारक शाह. हे पण दोघं राहणार विसरवाडीचे आहेत आणि यांनी त्यांच्या घरगुती कारणातून त्या ठिकाणी त्या संबंधित मैताला त्या मारहाण करत त्या ठिकाणी आणलं होतं आणि तिथून त्याला खाली फेकून देऊन त्याचा त्या ठिकाणी मृत्यू केला. आणि त्याच्याबद्दल हा गुन्हा खरं तर आव्हानात्मक होता. त्याच्यामध्ये मैताची ओळख पटवणं आणि सोबतच आरोपींपर्यंत पोहोचण्याचं फार मोठं चॅलेंज आमच्यासमोर होतं. मात्र फोर्टी एट आवर्समध्ये म्हणजे अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आमचे प्रभारी श्रीराम पवार आणि त्यांची टीम, पी एस आर माळे आणि सर्व टीम यांनी चांगल्या पद्धतीने तपास करून तसेच सोबत A P I Jayesh Khalani police station साक्रीचे आणि त्यांची सर्व टीम यांनी संयुक्त प्रयत्न करून याच्यामधल्या आरोपींना शताब्दीने अटक केलेली आहे. त्याच्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदनही करतो आणि त्यांना त्या ठिकाणी रिवॉर्ड देखील जाहीर करतो. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.